हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात पितृपक्षाचं महत्त्व खूप विशेष आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हटलं जातं. यंदा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून म्हणजेच सात सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू होईल आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत म्हणजे एकवीस सप्टेंबरला समाप्त होईल. या दिवशी सर्व पितृ अमावस्या आहे. ब्रह्मपुराणानुसार मनुष्याने आपल्या पूर्वजांची पूजा केली पाहिजे आणि त्यांना तर्पण अर्पित करायला हवं. श्राद्ध कर्मामुळे पूर्वजांचे ऋण फेडलं जातं आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पितृपक्षात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण किंवा पिंडदान करणं महत्त्वाचं असतं. त्यामध्ये मृत्यूच्या तारखेपासून श्राद्ध केलं जातं. जर मृत्यूनंतरची तारीख माहिती नसेल तर अमावस्येच्या दिवशी सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केलं जातं. धार्मिक दृष्टिकोनातनं जर आपले पूर्वज सुखी असतील तर आपल्या जीवनात समृद्धी आणि संपत्ती येते, पण जर ते रागावले असतील तर आपल्या जीवनात अडचणींचा सामना करावा लागतो. पितृपक्षात दररोज तर्पण करणं आवश्यक असते, मात्र त्यांचे आई वडील जिवंत आहेत त्यांच्यासाठी तर्पणाचा नियम लागू होत नाही. अशा स्थितीत त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावं आणि आपल्या पूर्वजांच्या आवडत्या देवतांचं ध्यान करावं. जर आई वडील हयात नसतील किंवा त्यातले एक हयात नसेल तर पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण अर्पण करावं. हे तर्पण पाण्यात दूध, तीळ मिसळून करावं, कारण ते आपल्या पूर्वजांना समर्पित असते. पितृपक्षाचे महत्त्व श्राद्ध कर्म आणि तर्पण यांच्या माध्यमातून आपण आपल्या पूर्वजांना आदर आणि प्रेम देतो, ज्यामुळे आपल्याला त्यांचा आशीर्वादाचा लाभ मिळतो. पितृपक्षात गायीसाठी चारा किंवा अन्न तयार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिली भाकरी गायीला खायला द्या. असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की पितृपक्षात पूर्ण श्रद्धेने गायीला चारा खाऊ घातल्याने श्राद्ध कर्माचं योग्य फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात. पितृपक्षात दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने दिवा लावावा. असं मानलं जातं की पितृपक्षात पूर्वज दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. श्रद्धा या शब्दापासूनच श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. आपले वडील, आजी आजोबांनी आपल्या जीवनासाठी जे काही केलं त्याची परतफेड करणं अशक्य असतं. त्यासाठी श्राद्ध हे पूर्ण श्रद्धेनं केलं जातं. गरुड पुराण आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथात उल्लेख आहे की पूर्वजांमध्ये देवतांच्या प्रमाणे वरदान देण्याची आणि शाप देण्याची क्षमता असते. त्यामुळे आपल्या पूर्वजांना प्रसन्न ठेवण्यासाठी आपल्या कुटुंबाच्या सुख, शांती आणि समृद्धीच्या दृष्टीने आपल्याला त्यांचं स्मरण करणं आणि पूजा, सेवा, दान करणं आवश्यक आहे. पितृपक्ष संपेपर्यंत दररोज काही विशेष सेवा करणं महत्वाचं आहे. त्यामध्ये एक महत्वाची सेवा म्हणजे कुत्र्याला काही खास वस्तू खायला देणे. अशा प्रकारे त्यांना खायला दिल्यामुळे आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला, आपल्या कुटुंबाला सुखी आणि समृद्ध जीवनाचा आशीर्वाद देतात. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनातील पितृदोष हा नष्ट होतो आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते.
तर ही विशेष वस्तू कोणती द्यायची आहे आणि कोणत्या वेळी द्यायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर येतात आणि त्यांची इच्छा असते की त्यांच्या मुलांनी श्राद्ध, नैवेद्य आणि पिंडदान करून त्यांना तृप्त केलं पाहिजे. जेव्हा हे केलं जातं तेव्हा पूर्वज संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. पण जर लोक त्यांच्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही तर त्यांना शाप मिळतो. त्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो. हिंदू धर्मग्रंथानुसार जेव्हा पूर्वजांचे सदोष कर्म पूर्ण केले जात नाहीत त्याचे परिणाम त्यांच्या वंशजांना भोगावे लागतात. हेच पितृदोष म्हणून ओळखलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार जीवनात विविध प्रकारचे दोष असतात, त्यात पितृदोष एक आहे. जे लोक त्यांच्या पूर्वजांचे श्राद्ध आणि पूजा करत नाहीत त्यांच्या कुंडलीत हा दोष निर्माण होतो. पितृपक्षाच्या काळात जर आपण आपल्या पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा, श्राद्ध आणि तर्पण कर केलं नाही तर पितृदोष अधिक प्रबळ होतो. त्यामुळे जीवनामध्ये अनेक समस्या उभ्या राहतात. कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमी आणि मनातील असंतोष अशा अनेक अडचणी येऊ लागतात. याशिवाय मुलांच्या विवाहासाठी आणि संतान प्राप्तीसाठी सुद्धा अडचणी निर्माण होतात. तर जर तुमच्या आयुष्यात अशा समस्या येत असतील तर पितृपक्षात आपल्या पितरांसाठी विशेष दान, पूजा, सेवा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. असं म्हटलं जातं की पितृपक्षात आपले पितर मृत्यूलोकातून या पृथ्वीवर येतात आणि कावळा, कुत्रा, गाय अशा रूपात आपल्याला दिसू शकतात. ते आपल्याला पाहत असतात आणि तपासत असतात की आपण त्यांच्यासाठी किती सेवा आणि दान करत आहोत. पितृपक्षाच्या काळात सूर्यदेवांना जल अर्पण करणे अत्यंत लाभकारी असतं. त्यासाठी एक तांब्याचा कलश घ्या, त्यात शुद्ध पाणी भरा, थोडंसं गंगाजल टाका आणि चिमूटभर काळे तीळ टाका. हे जल तुम्हाला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे आणि अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः आणि ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करा. सूर्यदेवाला जल जल अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते आणि जीवनातील पितृदोष हा सुद्धा दूर होतो. तुम्ही हा उपाय आपल्या जीवनात केल्यास पितृपक्षाच्या काळात आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळवू शकता आणि जीवनातील अडचणी कमी होऊ शकतात. पितृपक्षाच्या या विशेष काळात आपल्या घरात जिथे पाणी भरलं जातं, जसं की हंडा किंवा कळशी किंवा पाण्याचा फिल्टर, तर त्या स्थानाला नेहमी पाण्याने भरून ठेवावं, कारण जिथे पाणी असतं तिथे आपल्या पितरांचा वास असतो. जेव्हा आपण हंडा किंवा कळशीमध्ये किंवा फिल्टरमध्ये पाणी भरून ठेवतो तेव्हा आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि ते आपल्यावरती प्रसन्न होतात. कुत्रा हा कालभैरवाचा वाहन मानला जातो आणि कालभैरव महादेवाचं एक उग्र रूप आहे. चातुर्मासात महादेवांची पूजा आणि सेवा महत्त्वाची मानली जाते आणि म्हणूनच कुत्र्याची सेवा केल्याने कालभैरव प्रसन्न होतात. जर कालभैरव प्रसन्न झाले तर जीवनातील संकट, दोष आणि अडचणी दूर होतात, तसेच अकाल मृत्यूचा धोका सुद्धा टाळता येतो. कुत्र्याची सेवा केल्यामुळे शनिदेवाची कृपा देखील मिळते. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये प्रत्येक दिवसाला कुत्र्याची सेवा केली पाहिजे. यासाठी घरात जो शेवटचा चपातीचा तुकडा असेल तो कुत्र्याला द्यायचा आहे. चपाती तयार करताना त्यात थोडेसे काळे तीळ घालावेत, कारण काळे तीळ हे पितरांना समर्पित आहेत.
चपाती तयार करून त्यावरती थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे आणि एक गुळाचा खडा सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. नंतर ही गोड चपाती कुत्र्याला खायला द्यावी. जर तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा दिसला तर या काळ्या रंगाच्या कुत्र्याला ही चपाती खायला द्यावी आणि जर त्या रंगाचा कुत्रा तुम्हाला नाही दिसला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही चपाती खायला देऊ शकता. असं केल्याने पितृपक्षाच्या काळात आपल्या पितरांना शांतता मिळते आणि त्यांच्या आशीर्वादामुळे जीवनातील अडचणी दूर होतात. जेव्हा तुम्ही कुत्र्याला चपाती देणार आहे तर तेव्हा जर तुम्हाला तुमच्या पितरांचे नाव माहिती असेल तर त्यांचे नाव घ्या आणि जर नाव माहिती नसेल तर ओम पितृदेवाय नमः हा मंत्र नियमितपणे जप करा. पितृपक्षामध्ये कुत्र्याची सेवा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. हे केल्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्यावरती पितृ हे प्रसन्न होतात. त्यांच्या कृपेने आपल्याला सुखी जीवनाचा आशीर्वाद मिळतो, तसेच पितृदोष दूर होण्यासाठी सुद्धा मदत होते. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांच्या काळात तुम्हाला दररोज कुत्र्याची सेवा करायला हवी, पण काही कारणामुळे दररोज तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल तर किमान एकदा तरी सेवा ही अवश्य करा. या सेवा केल्यामुळे तुमचे पितर तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.